तुमच्या केसांना खूप जास्त प्रमाणात फाटे फुटलेत का? त्यामुळे केस अगदी झाडूसारखे दिसतात का? किंवा एकदम कडक, रुक्ष आणि निर्जीव दिसतात का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण केसांवरती जे फाटे फुटतात त्यांना घालवायचं कसं आणि जास्त प्रमाणात फाटे फुटू नयेत म्हणजे स्प्लिट एंड्स येऊ नयेत म्हणून नेमकं काय करावं, कोणती काळजी घ्यावी हे आपण जाणून घेणार आहोत. सर्वात पहिला मुद्दा म्हणजे तुमच्या केसांना जर फाटे फुटले असतील तर तुम्हाला केसांना तुमच्या ट्रिम करायचं आहे, म्हणजेच एखादा हेअरकट करून घ्यायचा आहे. आता जेव्हा आपल्या केसांवरती फाटे फुटतात ना, तर ते कोणताही उपाय करून रिव्हर्स होत नाहीत. म्हणजे एकदा तुमच्या केसांवरती फाटे फुटले त्यानंतर तुमचे केस नॉर्मल जसे होते तसे होत नाहीत. त्यामुळे ते जे फाटे तुम्हाला घालवायचे असतील तर त्यासाठी तुम्हाला हेअरकट करणं गरजेचं आहे. हेअरकट केल्यावरती एकदा ते जे स्प्लिट एंड्स आहेत ते निघून गेले त्यानंतर तुम्ही मग पुन्हा स्प्लिट एंड्स होऊ नयेत याची काळजी नक्कीच घेऊ शकता. पण जसं मी आधी सांगितलं, स्प्लिट एंड्स रिव्हर्स होत नाही, त्यामुळे स्प्लिट एंड्स जर तुम्हाला घालवायचे असतील तर त्यावरती एकच उपाय आहे, तो म्हणजे हेअरकट करणे. आता हेअरकट करण्यासाठी तुम्हाला अगदी केस छोटे करण्याची गरज नाही आहे. स्प्लिट एंड्स मोस्टली केसाच्या टोकाला येतात, राईट? सो तुम्ही एखादा लेअर कट करू शकता तुमची लेंथ कमी न करता, किंवा केसांना खालून ट्रिमसुद्धा करू शकता. तुमची जी हेअरस्टाईल आहे ती तुम्हाला योग्य तो सल्ला देईल. तुम्हाला जर गरज असेल केस जास्त प्रमाणात कापण्याची तर ते कापून घ्या, कारण एकदा तुम्ही केस कापले की ते स्प्लिट एंड्स निघून जातील आणि तुमचे केस हेल्दी होतील. पण जर तुम्ही ते केस तसेच ठेवले, समजा जर तुम्हाला मोठी लेंथ हवी आहे त्यासाठी तुम्ही जर हेअरकटच करत नाही आहात तर त्यामुळे काय होईल, एक तर तुमचे केस खूप अनहेल्दी वाटतील, त्याचसोबत स्प्लिट एंड्समुळे केसांची वाढसुद्धा होणार नाही. त्यापेक्षा केस कापलेलेच बरे. आता एकदा का तुम्ही हेअरकट केला आणि मग तुमचे जे स्प्लिट एंड्स आहेत ते निघून गेले, त्यानंतर तुम्ही केसांची योग्य ती काळजी घेऊ शकता, जेणेकरून पुन्हा तुम्हाला ते स्प्लिट एंड्स येणार नाहीत. आता ती काळजी कशी घ्यायची ते पाहूयात. सर्वात पहिले तुम्हाला केसांना रेग्युलर बेसिसवरती ऑइलिंग करायचं आहे. येस, आपण तेल लावण्याचा खूप जास्त कंटाळा करतो, पण ते लावणं खूप गरजेचं आहे, कारण यामुळे तुमच्या केसांना नरिशमेंट प्रोव्हाइड होते, तुमच्या केसांना पोषण मिळतं, त्याचसोबत तुमच्या केसांचं कंडिशनिंग होतं, ज्यामुळे केसांना फाटे फुटत नाहीत. त्यामुळे नियमितपणे केसांना तेल लावत जा. केस धुण्याआधी केसांना तेल लावलं की तुम्हाला त्याचे चांगले फायदे दिसतील. एक तर तुमचे केस जास्त प्रमाणात कोरडे होणार नाहीत, केस कोरडे झाले नाहीत की तुम्हाला स्प्लिट एंडसुद्धा येणार नाहीत. सोबतच तुमच्या केसांचं जे टेक्स्चर आहे ते सुधारेल, केस बऱ्यापैकी मॅनेजेबल होतील आणि ते मऊसूद दिसायला लागतील. त्यामुळे नियमितपणे केसांना तेल लावा. दुसरा मुद्दा म्हणजे केसांना नियमितपणे कंडिशनर वापरा. केस कोरडे आणि ड्राय झाल्यामुळेच केसांना फाटे फुटतात, त्यामुळे जर तुम्ही नियमितपणे केसांवरती कंडिशनर वापरलं तर यामुळे तुमच्या केसांना तो मऊपणा येईल, केसांचं कंडिशनिंग होईल. बेसिकली आपण स्किनला कसं मॉइश्चराईज करतो तसंच केसांना सुद्धा मॉइश्चराईज करणं गरजेचं असतं.
आणि केसांचं मॉइश्चरायझर म्हणजे कंडिशनर असतं किंवा सीरम असतं. त्यामुळे मेक शुअर करा की शॅम्पू केल्यावरती तुम्ही केसांना कंडिशनर लावताय, म्हणजे तुमचे केस मऊ राहतील आणि तुमच्या केसांना फाटे फुटणार नाहीत. केस धुतल्यानंतर केसांना सीरम लावण्याची सुद्धा सवय लावून घ्या, याने सुद्धा खूप चांगला फायदा होईल. तिसरा मुद्दा म्हणजे नियमितपणे केसांवरती एखादा hair मास्क वापरा. तुमचे जर केस खूप जास्त प्रमाणात ड्राय असतील ना, तर hair मास्कला तुमचं बेस्ट फ्रेंड बनवा, कारण आपण जितक्या जास्त प्रमाणात केसांना मॉइश्चरायझेशन प्रोव्हाइड करतोय तितके ते केस हेल्दी राहतात. त्यामुळे तुम्ही एखादा मॉइश्चरायझिंग hair मास्क केसांना लावू शकता. मध्यंतरी मी बनाना मास्क शेअर केला होता, तो तुम्ही केसांवरती लावू शकता. त्याचसोबत एक सोपा मास्क सांगायचं झालं तर तुम्ही केसांना दही लावू शकता. दह्यामुळे केसांना खूप चांगल्या प्रकारे पोषणसुद्धा मिळतं, त्याचसोबत केस मॉइश्चराईजसुद्धा होतात. सोबतच तुम्ही फ्लॅक्सीड्सचा म्हणजे जवसाचा hair मास्कसुद्धा केसांना लावू शकता. जवसाच्या hair मास्कची रेसिपीसुद्धा मी शेअर केली होती. सो या सगळ्या hair मास्कची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तो व्हिडिओ चेक करून तुम्ही नक्कीच केसांना नियमितपणे hair मास्क लावू शकता. चौथा आणि शेवटचा मुद्दा म्हणजे हीट टूल्सपासनं लांब राहा. आता हीट टूल्स म्हणजे काय, तर hair स्ट्रेटनर, hair कर्लर किंवा ब्लो ड्रायर या सगळ्या गोष्टींपासून लांब राहा, कारण तुमच्या केसांना जेव्हा हीट बसते ना तेव्हा ते केस डॅमेज होतात, ज्यामुळे केसांना फाटे फुटतात. समजा जर तुम्हाला हीट टूल्स वापरायचे आहेत किंवा तुम्ही एखाद्या अशा प्रोफेशनमध्ये आहात जिथे तुम्हाला hair स्ट्रेटनिंग किंवा hair स्टायलिंग करणं गरजेचं असतं, तर तुम्ही काय करू शकता, हीट टूल्स वापरण्याच्या आधी तुम्ही हीट प्रोटेक्टंट स्प्रे वापरू शकता, जेणेकरून तुमच्या केसांचं प्रोटेक्शन होईल आणि ते डॅमेज होणार नाही. त्यामुळे कोणताही स्ट्रेटनर किंवा कर्लर वापरण्याआधी मेक शुअर करा की तुम्ही हीट प्रोटेक्टंट स्प्रे वापरताय आणि मगच ते टूल वापरताय, आणि शक्यतो या टूल्सपासून तुम्ही लांब राहा, जर अगदीच गरज असेल तरच वापरा. अशा पद्धतीने केसांना जर फाटे फुटले असतील तर ते नेमके घालवायचे कसे आणि जास्त प्रमाणात केसांवरती फाटे फुटू नयेत यासाठी कोणती काळजी घ्यावी हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा lokmat sakhi.